Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्याला जोडणारा एकमेव महामार्ग म्हणजे मनोर wada bhiwandi महामार्ग. सहाशेहून अधिक बळी घेणाऱ्या या महामार्गावर आता तब्बल अकराशे कोटी रुपये खर्च होत असले तरी गेल्या अनेक वर्षांपासून जखमांवर जखमा झेलत असलेला या परिसरातला नागरिक आता सुखद रस्त्याचा आनंद घेणार जरी असेल तरी या पावसाळ्यातही रस्त्याच्या दयनीय अवस्थेने सर्वांचे आर्थिक आणि शारीरिक कंबरडे मोडणार आहे. अगदी काही दोन वर्षापूर्वी झालेल्या या महामार्गावरील शेलारच्या नदी नाक्याजवळील महामार्गाची दयनीय अवस्था भ्रष्टाचाराने बरबडलेले ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची निकृष्ट कामाबाबतची पोचपावती दाखवत आहे तो हा व्हिडिओ मधील रस्ता. एकूणच पालघर जिल्ह्यात वाडा ते डाकिवली फाटापर्यंत सुरू असलेल्या कामाच्या क्वालिटी म्हणजेच रस्त्याची उंची, लेवल आणि लेअर दर्जेदार प्रकारे सुरू असले, पण पुढे अंबाडीपासून तर भिवंडीपर्यंत सुरू असलेले पॅचेसचे काम अतिशय थूकपट्टीचे काम सुरू आहे. भविष्यात अशा प्रकारे रस्त्यावर पाणी आल्याशिवाय राहणार नाही, कारण या रस्त्यावर ना कुठले लेवल, ना कुठलीही फिनिशिंग, ना कुठली रस्ता खोदल्यावर खाली असलेली लेअर थूकपट्टी लावत एक दीड फूट खोदायचे आणि त्यावर आर सी सी माल टाकून रस्ता पूर्ण करायचे काम सुरू आहे. एवढेच नाही तर या महामार्गावरून क्रॉस आहे तो मुंबई वडोदरा महामार्गाच्या पुलाचे देखील काम सुरू आहे. पूल बनवणाऱ्या इंजिनियर्सचे तर अक्कल हुशारी सांगावे की आणखीन कोणता शब्द वापरावा असा आता सवाल होत आहे, कारण पुलाची उंची एवढी कमी ठेवली आहे की wada bhiwandi महामार्ग दोन्ही बाजूने पहिले लेवलने जर बनवले तर या पुलाला खालून जाणाऱ्या गाड्या देखील धडकतील आणि wada bhiwandi महामार्गाची लेवल डाऊन केले तर पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. एवढी मोठी चूक म्हणावी की आणखीन काय. तर अनेक ठिकाणी महापोली, दुगाडफाटा, अंबाडी या ठिकाणी काँक्रिटीकरणाचे काम मोजले तर कमी जास्त आढळून येईल. विशेष म्हणजे अतिक्रमण देखील हटवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने बेदरकारी दाखवल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे रस्ता कुठे अरुंद तर कुठे अपूर्ण अवस्थेत पाहायला मिळत आहे. जर अशाच प्रकारे रस्त्याचे काम सुरू राहिले तर अंबाडी ते भिवंडीचा हा पट्टा शेलारसारख्या ठिकाणी गेलेल्या तड्यांप्रमाणेच व्हायला वेळ लागणार नाही.